नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाला आपला एक आपल्या चॅनलवरती चांगला व्हिडिओ नाही आला आणि आज म्हटलं आज रविवार आहे, रानात आलो आहे, काहीतरी एक छोटासा आपला व्हिडिओ बनवायचा. तर मित्रांनो, हे आपलं शेत आहे. यावर्षी थोडा पाऊस जास्त झाला, त्यामुळे बघू शकता सोयाबीन पूर्णपणे असं पिवळं पडले आणि भुईमुग पण असा फारसा असा आला नाही व्यवस्थित. हे बघू शकता, ही कारळीची फुलं आहेत मित्रांनो. हे आंब्याचं झाड आहे आणि जो त्या साईडला दिसतोय तो सोयाबीन आहे मित्रांनो, तो त्या ठिकाणी दिसतोय तो. पण ते काय झालं, जास्त पाऊस पडल्यामुळं यावेळेस पूर्ण सोयाबीन असा पिवळा पडून गेलेला आहे. आणि असं काय आज ठरवून व्हिडिओ नाही बनवला, असं सहज शेतात आलो होतो, म्हटलं आपला आज एखादा व्हिडिओ बनवावा म्हणून हा व्हिडिओ अपलोड करत आहे मित्रांनो. जर आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठल्या सिटीतून किंवा कुठल्या गावातून हा माझा व्हिडिओ बघत आहात, प्लीज आपल्या गावाचं नाव कमेंटमध्ये मेन्शन करा, तर मला कळू शकेल की आपले मित्र कुठल्या कुठल्या भागात आहेत. तर हे भुईमुग आहे मित्रांनो, हे बघू शकता. भुईमुगसुद्धा असं म्हणावं असं आला नाही यावेळेस, कारण पावसानं काय केलं तर पूर्णपणे शेतामध्ये चिखल होता आणि भरपूर पाणी होतं, त्यामुळे यावेळेस सोयाबीन व्यवस्थित आलेलं नाही मित्रांनो. या आजूबाजूला दोडक्याची झाडं आहेत बघा, दोडक्याची वेली आहेत, आंब्याची झाडं आहेत. ते काकडे आले बघा मित्रांनो, देशी काकडे बघू शकता, हे देशी काकडे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मी मॅक्झिमम प्रयत्न करीन जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करण्याचा, पण काय होतं कामामुळं कंटिन्यू व्हिडिओ करणं होत नाही. आणि आज होता वेळ तर शेतामध्ये आलो आहे आणि मी कधी कधी मला असं जरा एकटं वाटायला लागलं की मी शेतामध्ये एकटाच येतो. हे बघू शकता मित्रांनो, चारी बाजूनं शेत आहे, खूप बरं वाटतं, एक मनाला एक समाधान मिळतं शेतामध्ये येऊन आणि एकटं वेळ घालवायला सुद्धा खूप छान वाटतं. तर चला मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.